सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 5 वर्षापासून एक सेवाभाव म्हणून लोकांना विवाह जुळण्यासाठी मदत व्हावी या उद्देशाने आम्ही काम करत असतो. मराठा लग्न अक्षदा कुणाचेही लग्न जुळवत नाही किंवा कुठल्याही गोष्टीसाठी कुणालाही पैशाची मागणी करत नाही का हा कुठलाही व्यवसाय नाही. तर असो, या माध्यमातून अनेकांना विवाह जुळण्यासाठी मदत होते आणि आम्ही एक परिचयाचं नवीन सदर सुरू केलेला आहे. लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. मात्र आम्ही इतरांसारखी स्क्रीनवर कुणाचेही बायोडाटे शेअर करत नाही, कारण त्याच्यासाठी यूट्यूबच्या जे काही सोशल मीडियाच्या कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत त्या आम्हाला स्ट्रिक्टली आम्ही फॉलो करतो. तर त्याचं कुठेही आम्ही डिस्ट्रक्शन करत नाही. तर असो, मित्रांनो, हे जे स्थळ आहे तर हे गरीब घरची मुलगी आहे. बऱ्याच जणांचे आम्हाला फोन येत असतात की एखादं गरीब घरचं स्थळ दाखवा आणि या स्थळासाठी फक्त ओळखीच्याच लोकांनी संपर्क साधायचा आहे. या स्थळाची माहिती घेण्यासाठी हे स्थळ फक्त बुलढाणा जिल्ह्यासाठी आहे. बुलढाणा जिल्हा म्हणजे जो घाटावरचा भाग आहे, चिखली आणि बुलढाणा तालुक्यासाठी प्राधान्य क्रमांक हे स्थळ आहे. 11398 हा त्याचा ID क्रमांक आहे. मुलगीचं शिक्षण जेमतेम आहे, गरीब परिस्थिती आहे आणि त्यांच्या ओळखीतील नातेगोत्यातील स्थळांनीच त्या स्थळाशी संपर्क साधावा. उगीच वाशिम, हिंगोली किंवा आजूबाजूच्या औरंगाबादची इतर भागातून कुणीही संपर्क करू नये. जर हा व्हिडिओचा मेसेज जर समजा चिखली बुलढाणा तालुक्यापर्यंत जर आमचा आवाज जात असेल तर त्यांनी प्ले स्टोअरला जाऊन सिम्पली मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. डाउनलोड केल्याच्या नंतर हे सगळं फुकट आहे. तिथे तुमची नोंद करा, अगर नका करू. 11398 हा ID क्रमांक सर्च करा. जर हे स्थळ तुमच्या ओळखीतलं नात्यागोत्यातलं असेल, लग्न जुळालं तर आम्हाला या माध्यमातून जर जुळत असेल तर पत्रिका द्या. आम्ही आहेर आंदण भांडं घेऊन त्या लग्नासाठी नक्की येऊ. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.